हा AB form आहे.
काय घडलं असं?
त्यांना माझा राजकीय बळी द्यायचा असेल.
फॉर्म सबमिट केला होता की करायचा होता?
केलं होतं असं, द्या म्हणलं मला नाही द्यायचा फॉर्म. भाजपने उमेदवारी नाकारली. आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, तिथे आम्हाला न्याय मिळेल. आज आमची वेळ आहे, उद्या तुमची पण वेळ येणार आहे. व्यक्ती मोठी नसती, पक्ष मोठा असतो. मला भाजपकडनंच लढायचं होतं.
घड्याळ घेतलंय तुम्ही हातात आता.
100% घड्याळ घ्या. दादा हे शब्दाचे पक्के आहेत. अजित दादाचं एक नेतृत्व सर्वांना भावलेलं आहे.
राष्ट्रवादीचं पॅनल कसं आहे?
तगडे आहे, पॅनलच येणार आमचं. मी 2 टर्म नगरसेवक आहे. जनता माझ्या मागे उभी राहील. 1 रुपया नाम मात्र भाडेदार कराराने घ्या, नाही तर मेट्रो स्टेशन करा.
सर्वसामान्य नागरिकांचे फक्त एवढंच असतं, एवढ्या सुविधा मिळायला पाहिजे असं वाटतं. रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज.
सर्वसामान्य माणसाला वॉटर मीटर गटर भोवती पुणे महानगरपालिकेची निवडणूक असते. त्या प्रशासनाने ह्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये कुठलंही लक्ष दिलं नाही, त्यामुळे ते हॉस्पिटल आमचं आज बंद आहे, अवस्थेत आहे. एखाद्या व्यक्तीला नाही नाव सांगणं उचित नाही, त्यांचं महत्त्व कशाला वाढवायचं आपण.
काय नावं सांगू शकाल?
15 जानेवारीला मायबाप जनता आम्हाला पुन्हा महापालिकेत पाठवेल.
राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुका जोरदार चर्चेत आहेत. प्रचाराला सुरुवात झाली आहे. उमेदवार प्रचाराला लागलेत, आपला प्रचार करतायत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. पण अशातच राज्याचं जे लक्ष लागले ते पुण्यावर लागले, कारण पुणे हा एकमेव असा भाग आहे जिथे कायम चर्चा होत असते की कुणाची सत्ता येणार, कोण गेम चेंजर ठरणार. बऱ्याचशा नाट्यमय घडामोडी पुण्यात घडलेल्या आहेत. AB फॉर्मच्या विषय असतील किंवा उमेदवार पळवापळवी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना एक नाव मात्र कायम चर्चेत येत होतं, ते म्हणजे praksh dhore, ज्यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आणि ऐन वेळेला फॉर्म भरण्याच्या त्यांना उमेदवारी माघार घेण्यास सांगितली. असं काय घडलं त्यावेळी की त्यांना अचानक उमेदवारी मागे घ्यायला सांगितली? अशा बऱ्याचशा नाट्यमय घडामोडी ज्या आहेत त्या त्यांच्या बाबतीत घडल्यात आणि या सगळ्यांवर प्रकाश टाकण्यासाठी आज आपल्यासोबत praksh dhore सर आहेत. सर, तुमचं मी times of democracy TOD Marathi चॅनलमध्ये स्वागत करतो. काय सर, असं काय घडलं होतं की तुम्ही फॉर्म भरायला गेलात? मी बऱ्याचशा बातम्या आणि सगळ्या गोष्टी बघत होतो. तुम्हाला पक्षाने ab form दिला होता, भारतीय जनता पार्टीने शहराध्यक्ष सहीने ab form दिला होता, तुम्ही फॉर्म भरायला गेला होता आणि अचानक तिथून फॉर्म भरण्याच्या ह्याच्यात माघार घेतली.
हा ab form आहे,
कोणाची सही आहे त्याच्यावरती?
याच्यावर घाटे साहेबांची सही.
शहराध्यक्ष.
घाटे साहेब ही व्यक्ती चांगली, यांचा काही विषय नाही.
काय घडलं असं?
नाही, मला 2:47ला फोन आला की तुम्ही फॉर्म मागे घ्या, तुम्ही फॉर्म भरू नका, मला वरून आदेश आहे.
किती तारखेला
29 तारीख,
फॉर्म कधी दिला होता?
28 तारीख रात्री AB form.
आदल्या दिवशी रात्री फॉर्म दिला आणि तुम्ही त्यावेळेस कुठे होता 2:47ला?
मी आतमध्येच होतो फॉर्मचे ते
फॉर्म सबमिट केला होता की करायचा होता?
केलं होतं असं, मग सांगितलं परत मी घेतला, मग काढून घेतलं, द्या म्हणलं मला नाही द्यायचा फॉर्म.
परत वापस घेतला.
त्यांना म्हटलं द्या मला लागतो जरा, काय बघतो मी, क्युरीज आहेत त्या काढतो तुम्हाला परत देतो.
ऐन वेळेला असं का निर्णय घेतला?
ते त्यांनाच माहिती त्यांना काय वाटलं.
त्यांना माझा राजकीय बळी द्यायचा असेल, माझं राजकीय अस्तित्व संपवायचं असेल, हां, एक माध्यमातून मला संपवायचं असेल, दुसऱ्या माध्यमातून दुसऱ्या उमेदवार देऊन संपवायचं असेल.
जाणीवपूर्वक होतं, जाणीवपूर्वक केलं असं वाटतं. पक्ष असा का निर्णय, या कार्यकर्त्याला पक्षाने संधी दिली, तुम्ही नगरसेवक म्हणून पण काम केलंय, तुम्ही स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन म्हणून पण काम केलंय, PMPL सदस्य म्हणून पण तुम्ही काम केलंय, पण तुमचा राजकीय बळी द्यावा असं पक्षाला का वाटलं असेल बा?
मी चेअरमन नाही, मी सदस्य होतो. पक्षाला नाही वाटलं, काहींना वाटलं असेल, एखाद्या व्यक्तीला.
काय नावं सांगू शकाल का?
नाही, नाव सांगणं उचित नाही, त्यांचं महत्त्व कशाला वाढवायचं आपण नाव सांगून कोणाचं.
2:47ला फॉर्म वापस घेतला आणि पुढची काय दिशा ठरवली?
नाही नाही, घरी निघून आलो.
घरी आल्यावर?
मग सांगितलं की आपल्याला आता भाजपने उमेदवारी नाकारली किंवा आपले फॉर्म काढून घेतला. मग कार्यकर्ते, सहकारी, अनेक लोकांना ते वाईट वाटलं की बाबा आपण ह्या माणसाने इतकं चांगलं काम करून प्रशासनाच्या काळात सुद्धा चांगलं काम केलं, परंतु आता काय अशा गोष्टी घडल्या की आपल्याला फॉर्म परत घ्यावा लागला.
भारतीय जनता पार्टी एक अशी एक पद्धत अशी आहे की उमेदवारी देताना चाचपणी केली जाते उमेदवारांची, सगळ्या शक्यता क्षमता तपासल्या जातात, सर्वे केला जातो असं सांगितलं जातं आणि त्याचं नाव सर्वे त्याला उमेदवारी दिली जाते. तशा अँगलनीच तुमचं नाव पण त्यात असेल.
आता सर्वेमध्ये मला जर मी नसतो तर मला ab form दिला असता का? सर्वेमध्ये होतो म्हणून तर मला ab form दिला ना.
वरिष्ठांना जाब विचारायला पाहिजे ना पक्षात काम.
विचारून काय नसतं ते, काय उपयोग नाही ना. वरिष्ठांशी आपलं काय कोणाशीच भांडण नाही, तर मग कशासाठी कोणा विचारायचं? आपण जनतेच्या न्यायालयात जायचं, आपण तिथं आपली दाद मागायची. जनता जनार्दन मोठी आहे.
ज्या पक्षानं तुम्हाला संधी दिली त्या पक्ष नेतृत्वाकडून जाब विचारायला पाहिजे ना किंवा असं माझं काय चुकलं, तुम्ही ऐन वेळेला मला माघार घ्यायला लावली, हे कार्यकर्ता म्हणून वाटतं ना.
नाही, आता काय मोठा पक्ष आहे, व्यक्ती मोठी नसती, पक्ष मोठा असतो. त्यांना वाटलं, त्यांनी केलं,
ऐन वेळेला का वाटलं असेल हेच म्हणतोय.
तर काय त्यांच्या काय अडचणी असतील, काय त्यांचे संबंध असतील, काय त्यांच्या कारणं असतील, काय त्यांना काय अनेक त्याची कारणे असतील, ते मी सांगू शकत नाही आज. मलाही त्याची कारणं माहीत नाही असं का झालं.
या सगळ्या भोवती अर्थकारण फिरतंय असं वाटतं.
आपल्याला ह्याबद्दल काहीच बोलायचं नाही. काय बोलणार
विचारतोय की हे जनतेसमोर आलं पाहिजे ना की ज्या पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली.
नाही, काय असतं माहिती आहे का, आपण आज यांच्या नावाने ओरडलो तर लोक म्हणणार काय याला उमेदवार दिले म्हणून ओरडतो. ठीक आहे, तुम्ही दिलेला निर्णय आम्ही मान्य केला, आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, तिथं आम्हाला न्याय मिळेल. घोडा मैदान जवळ आहे, आज आमची वेळ आहे, उद्या तुमची पण वेळ येणार आहे.
घड्याळ घेतलंय तुम्ही हातात आता.
हो, 100% घड्याळ घेतला.
घड्याळ घेण्याचा विचार आधीपासून होता की अचानक?
नाही, असं काहीच विचार, मला भाजपकडनंच लढायचं होतं आणि मी इतकं चांगलं काम केलं होतं त्यामुळे मला आत्मविश्वास होता की मला उमेदवारी नक्की मिळणार. तर मला कुठे जायचा माझा विचारच नव्हता.
काय प्रकाश ढोरेंची राजकीय पार्श्वभूमी काय बरं? कधीपासून राजकारणात सक्रिय झाले?
मी गेले 30 वर्षापासून काम करतो.
किती टर्म नगरसेवक?
मी 2 टर्म नगरसेवक आहे. पहिले 3 वेळा पराभव आहे माझा.
कितीदा पराभव? तुम्ही मनसेत पण होतात म्हणे,
हो, मी 2012ला प्रथम तिथनं निवडून आलो.
मनसेमधून 2012 ते 2017, 17ला परत
हो, 17ला मग भाजपमधनं आलो.
मग आता 26ला पुन्हा एकदा त्यांच्याकडनंच लढणार होतो, परंतु काही अशा घटना घडल्या तेव्हा मला
2012 ते 2026 हा जर काळ विचार केला, ह्या काळात बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत, बरोबर. म्हणजे काही वर्ष प्रशासक राज होतं, काही लोकप्रतिनिधी होते, पण ह्या दोन्ही गोष्टींकडे बघत असताना या काळामध्ये जरा पाठीमागून जर डोकावून बघितलं तर काय वाटतं बरं, काय एक इतकी वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना किंवा लोकांमध्ये राहत असताना तो 4 वर्षाचा काळ आणि नगरसेवक पदाचा काळ,
नगरसेवक पदाच्या काळामध्ये सत्तेमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण कुठे गेलो तर आपल्या प्रशासनामध्ये काम होतं, केलं जातं. कारण आपण जनतेचा आवाज असतो, लोकप्रतिनिधी असतो. लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्यांच्याशी ते प्रश्न सोडवण्यासाठी सातत्य, चिकाटी आणि धाडस ठेवावं लागतं. ते मी सातत्याने करत होतो. परंतु नंतर 4 वर्ष प्रशासनाच्या काळात फार अडचणी आल्या.
काय काय अडचणीवर?
म्हणजे ते प्रशासन हलतच नव्हतं. त्यांना कुठल्याही कामासाठी म्हणजे आमच्याकडे बजेट नाही, आम्ही काय करणार. आणि जे काय पूर्वी आयुक्त होते ते बजेट काही ठराविक लोकांनाच देत होते किंवा काही ठिकाणी अर्थकारण सुद्धा होऊन बजेट दिलं जात होतं.
बरं, तुम्ही तर ह्या सिस्टममध्ये काम केलेलं आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी जवळून माहिती असतील, तरी पण नागरिकांचे काम व्हायचे नाहीत.
नागरिकांची कामं होत नव्हती, पण काही आम्ही कामं आमच्या ताकदीवर, आमच्या बळावर, नागरिकांच्या जोरावरती करून घेत होतो.
2017 ते 2022च्या काळामध्ये प्रकाश ढोरेंनी असं एवढं काय काम केलं की एवढी जनता, मी बघत होतो जरा सोशल मीडियाने एवढे लोक दिसत होते सगळे, हे लोक एवढे का पाठीमागं असतात? त्याचं कारण काय की लोकांमध्ये जाऊन आपण जे काम करतोय ती पोचपावती मिळते असं म्हणलं जातं. लोक कोणाच्याही पाठी येत नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
जात नाही.
पैसे देऊन तर कोणी बोलत, पण जे काही लोक असतात ते आपल्या माणसासाठी येतात. प्रकाश ढोरेंनी असं काय केलंय की बाबा हे लोक एवढे त्यांच्या पाठीमागे येतात?
त्यांच्या सगळ्या मूलभूत गरजा, त्यांच्या काय अडीअडचणी, प्रश्न असतील, नागरिक सुविधा असतील, ह्या सगळ्यासाठी मी खंबीरपणे त्यांच्या मागे उभे राहिलो. त्यांचे सगळे प्रश्न मी सोडवत गेलो. त्यामुळं ॲटोमॅटिक जनता माझ्या मागे उभी राहिली.
काय ज्यावेळेस तुम्ही परत घरी आलात, उमेदवारी नाकारली, सगळे कार्यकर्ते जमा झाले असतील, ऑब्व्हियसली होणार, काय भावना होती कार्यकर्ते?
हो, 100% झाले. त्यांना वाईट वाटलं, दुःख वाटलं की आपण एवढं काम करून प्रामाणिकपणे अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की असं व्हायला नको होतं, झालं, आता थांबू नका, आपण रडणारे कार्यकर्ते नाही, लढलं पाहिजे आणि लढायची तयारी चालू करा, आम्ही तुमच्या मागे आहोत.
घड्याळीकडे जाण्याचं काय, घड्याळामध्ये का दुसरा काय पर्याय नव्हता?
नाही काय, आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी विचार केला की आपण बाकी ठिकाणी जाण्यात काय हे नाही आहे. दादा हे शब्दाचे पक्के आहेत. अजित दादाचं एक नेतृत्व सर्वांना भावलेलं आहे आणि दादांकडे गेलं तर नक्कीच आपल्याला न्याय मिळेल आणि दादांच्या पक्षात आपण गेलं पाहिजे.
किती तारखेला प्रवेश केला पक्षात?
आम्ही रात्रीच केलं 29ला, त्याच दिवशी रात्री साधारण 11:30-12 वाजता केला असेल.
किती वाजता? बर, आणि लगेच फॉर्म भरला?
लगेच फॉर्म भरला सकाळी.
दादांनी सांगितलं की भरा.
हो हो, लगेच दादांनी सांगितलं.
बरेच उमेदवार पण असतील ना बाकीचे पण?
होते, पण ते काय आम्हाला भेटले नाही कोण.
एक मुद्दा असा येतो की तुम्ही भारतीय जनता पार्टीचं पॅनल ज्यावेळेस तयार झालं प्रभागाचं औंध बोपोडी, तिथे बाकीचे पण सहकारी असतील तुमचे, तुमच्या पॅनलमध्ये, ज्यावेळेस BJPचा एबी फॉर्म देण्यात आला तेव्हा
हो हो, नाही त्यावेळेस मी एकटाच होतो, माझ्याबरोबर कोण नव्हतं.
म्हणजे दुसरं कोणालाच दिले नव्हते.
नाही, त्यांनी कोणाला दिले मला माहिती आहे. त्यांनी वेळोवेळी ते का टप्प्याटप्प्यानुसार बोलवले होते, त्यामुळे कोणाला दिले कोणाला नाही ते माहीत नव्हतं.
म्हणजे पॅनलच तयार नव्हतं तेव्हा.
हां, त्यांची काय आयडिया नाही मला. पॅनल तयार असेल, त्यांना आम्हाला खेळवायचं असेल किंवा त्यांना आता ठीक आहे, त्यांची काय पॉलिसी असेल.
एवढी एवढी गुप्तता. आत्ता राष्ट्रवादीचं पॅनल कसं आहे?
तगडे आहे. 15 जानेवारीला मायबाप जनता आम्हाला पुन्हा महापालिकेत पाठवेल.
सगळेच?
हो, चारही पॅनलच येणार आमचं. नुसतं 8 नंबर नाही, 9 नंबर सुद्धा बाणेर बालेवाडी.
असं एक म्हणलं जातं की प्रभाग क्रमांक 8 मध्ये राष्ट्रवादीचं अख्खच पॅनल येतं.
हो, 100% येणार.
मागच्या वेळेस पण तसाच इतिहास घडला होता.
मी 2012ला सुद्धा 2चं पॅनल आलं, 2017ला सुद्धा भाजपचं पॅनल आलं आणि यावेळेस सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल आहे.
जिथे praksh dhore असतात तिथं अख्खं पॅनल येतं.
नाही, असं नसतं. पक्षाची ताकद असते, पक्ष मोठाच असतो, कुठलाही असो. पक्षापेक्षा मी मोठा नसतो. पक्ष प्रथम, नंतर आपण शेवटी असतो. परंतु आपली काम करण्याची पद्धत, नागरिकांचा प्रतिसाद, आपल्यावर झालेला अन्याय, आपल्यावर बाबत केलेली जी त्यांनी वागणूक, त्याची एक चीड सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झाली. त्यामुळे जनता परत माझ्या मागे उभी राहिली.
नक्कीच. आज प्रचार सुरू आहे, काय वाटतंय, लोकांचे काय प्रश्न आहेत?
प्रचंड प्रतिसाद मला आहे. लोक स्वतःहून माझ्या बरोबर येतात. तुम्ही काळजी करू नका, तुमच्यावर जरी पक्षाने अन्याय केला असेल, तुम्ही ज्या ठिकाणी गेला तिथे योग्य आहात, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीर उभे राहू. आत्ता आम्ही पक्ष वगैरे काही बघणार नाहीत, तुमच्या मागे उभे राहणार आणि तुम्ही जिथे गेला तिथे योग्य आहे.
लोकांनी ते हे केलंय, कौल दिलाय.
हो, कौल दिला.
काय लोकांसाठी विजन आहे तुमचं?
लोकांसाठी अनेक आपल्या गोष्टी आहेत की ज्या पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या काळात बंद पडलेल्या आहेत, ज्या मृत अवस्थेमध्ये आहेत. अनेक योजना आहेत, त्या पूर्ण करण्याचं माझं स्वप्न आहे.
बोपोडीची जे मेट्रो स्टेशन आहे त्यात तुमचं फार मोठं योगदान असं सांगितलं जातं. काय केलं होतं त्यावेळेस तुम्ही?
बोपोडीचं मेट्रो स्टेशनच आमच्या इथे नव्हतं. एकतर खडकी होतं आणि दापोडी होतं. मी म्हटलं बोपोडीमध्ये, ते म्हटले की आपल्याकडे जागा उपलब्ध नसल्यामुळे आपण या ठिकाणी स्टेशन करू शकत नाही.
बरं.
मी म्हटलं मी जागा देतो, माझ्याकडे आहे जागा, पुणे महानगरपालिकेची जागा आहे, ती तुम्ही घ्या, नाहीतर ती जागा पडू नये, तिथं अतिक्रमण होणार भविष्यकाळात आणि कोणी 99 30 वर्ष 11 वर्ष करार घेऊन तिथं ती जागा लाटण्याचा प्रयत्न करणार. मग मीच म्हटलं की महानगर, मी त्यावेळेस स्थायी समितीमध्ये होतो, एक रुपया नाममात्र भाडेदार कराराने घ्या, इथं मेट्रो स्टेशन करा, कारण आमच्या भागातील सर्व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना त्या मेट्रो स्टेशनचा निश्चित फायदा होईल, म्हणून आम्ही ते केलं.
बरं. आज मेट्रो झाली आहे.
मेट्रो झाली, आज आमचे नागरिक आत्ता पिंपरीपर्यंत जात आहेत आणि इकडे स्वारगेटपर्यंत जात आहेत. भविष्यात त्याला मोठा फायदा आमच्या नागरिकांना होणार.
आणखीन एक विषय सांगितलं होतं की जो खडकीचा रेल्वे पूल पण आहे, तिथे अनेक ॲक्सिडेंट व्हायचे, त्या पूल ओव्हरब्रिज, तिथे पण तुम्ही तो ब्रिज, हां हां, अनेक लोकांचे बळी गेले होते.
ओव्हरब्रिज, पादचारी मार्ग, त्या ठिकाणी पूर्वी पादचारी मार्ग होता, पण तो तुटला गेल्यामुळे 10 वर्ष काहीच कोणी लक्ष दिलं नाही. मी महानगरपालिकेत निवडून आल्यानंतर पहिला तो प्रोजेक्ट हातामध्ये घेतला आणि पुढच्या एक वर्षा दीड वर्षातच सगळं विषय मार्गी लावून तो ओव्हरब्रिज सुरू केला आणि त्याच्यावरून सगळं पादचारी मार्ग जाण्यायेण्यासाठी खुला झाल्यामुळे तिथले जे होणारे ॲक्सिडेंट, अपघात ते पूर्ण बंद झाले. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा विषय की तिथल्या नागरिकांचा जीव वाचला.
आज प्रचारामध्ये म्हणजे राज्याच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस लाडक्या बहिणीचा मुद्दा फार चर्चेत आला होता. आज पुणे महानगरपालिकेच्या वेळेस निवडणूक होत आहेत त्यावेळेस महिलांचा काय कोल सांगतो, लाडक्या बहिणींचा कोल काय सांगतो? तुम्ही भेटता, सगळ्यांना बोलता.
हो नाही, ते सांगतात ना आम्ही नक्की तुम्हाला देणार. आम्ही सांगतो की बाबा अजितदादा आपल्या राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला हा निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्यांनी तुम्हाला आता ह्या आठवड्यात, त्या आठवड्यात, तुम्हाला पुढच्या आठवड्यात, पण आता मागच्या आठवड्यातच त्यांना पैसे आलेत, त्यामुळे त्या आनंदी आहेत, खुश आहेत.
लाडक्या बहिणींसाठी तुम्ही काही केले? ज्यावेळेस
नाही, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरण्यापासून तर त्या KYC करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी आम्ही केल्या आहेत. त्यांना पेन्शन कशी मिळेल यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो. मध्ये KYCचा पण एक मोठा प्रोग्राम माझ्या ऑफिसला कंटिन्यू चालू होता.
ज्या भागातून तुम्ही येता तिथे लोकसंख्या कशी आहे? म्हणजे
माझा भाग हा जिथे मी राहतो तो पूर्ण कॉस्मोपॉलिटन आहे, सर्व जाती धर्माचे लोक आहेत.
सुशिक्षित पण आहेत, कष्टकरी पण आहेत.
हो, माझ्याकडं औंध रोड, भाऊ पाटील रोडला सर्व सोसायटी भाग आहे आणि आतमध्ये वस्ती विभाग आहे.
बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात हो. म्हणजे मी बघतोय की एक ऑब्झर्वेशन असं आहे की <clears throat> ह्या नगरसेवकाकडून छोटे छोटे काम असतात, नगर अपेक्षा असतात किंवा कुणाचं रेशन कार्डचं काम आहे, साधे साधे प्रश्न असतात.
छोटे छोटे प्रश्न असतात, रेशन कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, हॉस्पिटलचं काही प्रश्न असतील, शैक्षणिकचे काही प्रश्न असतील, संजय गांधी पेन्शन असेल, लाडकी बहीण असेल, उत्पन्न दाखले असेल, रहिवासी दाखले असेल, डोनोसेल असेल, अशा अनेक प्रश्नावर, छोट्या छोट्या प्रश्नावर माणसानं काम करत राहिलं पाहिजे. आपण नागरिकांना त्याला फायदा दिला तर निश्चित आपले ते जाणीव ठेवतात आणि आपल्याला त्याची 100% आपल्या निवडणुकीत त्याचा उपयोग होतो की ते आपल्याला मदत करतात.
नक्कीच. पुणेकर फार विचारपूर्वक निर्णय घेत असतात, कारण पुणेकर हे फार हुशार असतात असं म्हणतात. राज्याच्या निवडणुका एकीकडे आणि पुण्याच्या निवडणुका एकीकडे. म्हणजे असं एक ऑब्झर्वेशन आहे की जो काम करतो त्या लोकाला ते हे करत, पक्ष बघत नाहीत, माणूस बघत असतात. पण औंध बोपोडीमध्ये तुम्ही ज्यावेळेस काम करताय, मागच्या 25-30 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहात, विविध पक्षात तुम्ही काम केलंय, अनेक पदं, संघटनात्मक पदं असतील किंवा संविधानिक पदावर तुम्ही काम केलंय. पण तुम्ही आता उल्लेख करताना सांगितलं की मी मेट्रोच्यासाठी 1 रुपयात भाडेतत्वावर जागा दिली, PMPL मध्ये काम केलं.
हे असताना पण आरोग्याचा एक फार महत्त्वाचा मुद्दा येतो, कारण तुमचा भाग जो आहे तो कॉस्मोपॉलिटियन आहे, प्रत्येकाला आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजेत, तो त्यांचा हक्क आहे. पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये प्रत्येकाला जाणं शक्य होत नाही, त्याची त्याची आर्थिक सुबत्ता त्याला कारणीभूत ठरत असते. पण असं काय तुमच्या ऑन बोपोडीमध्ये तुम्ही असं काही करू शकलात का की जेणेकरून त्या लोकांना त्याचा डायरेक्टली फायदा होतो?
माझ्याकडे एक सुसज्ज हॉस्पिटल 2022ला बांधून तयार आहे. पुढे ते मला सुरू करायचं होतं, परंतु प्रशासन लागलं. मला वाटलं प्रशासन 2, 4, 6 महिन्यात संपेल, परंतु डायरेक्ट 4 वर्ष त्याला लागली. त्याच्यामुळे ते हॉस्पिटल सुरू करण्याचं काम तसंच राहिलं. बाकी पूर्ण बिल्डिंग तयार आहे, त्यामध्ये बाकी इतर सुविधा ज्या द्यायच्या होत्या त्या प्रशासनाने ह्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये कुठलंही लक्ष दिलं नाही. त्यामुळे ते हॉस्पिटल आमचं आज बंद आहे, अवस्थेत आहे.
बिल्डिंग तयार आहे, सगळं आहे, इक्विपमेंट
सर्व तयार आहे, इक्विपमेंट पण काही आहेत, कारण आमचं मॅटर्निटी होम होतं, त्यामध्ये पलीकडच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये ते सुरू आहे.
बर.
तर त्याच्यामध्ये आम्हाला ते या नवीन वास्तूमध्ये शिफ्ट करून त्या ठिकाणी ते maternity home, operation theatre, NICU ward लहान मुलांचा काचेतला तोही सुरू करायचा होता मला, कारण त्या ठिकाणी आमच्याकडे मध्यमस्ती भाग आहे. एखाद्या समजा डिलिव्हरी झालं आणि त्या बाळाला काही कारणास्तव काचेत ठेवण्याचा प्रश्न निर्माण झाला तर त्याच्या प्रचंड त्याला हे खर्च असतो, मग लाख लाख 2-2 लाख रुपये त्याला खर्च येतो, मग तो आमच्या भागात न परवडणार असतो.
हो.
म्हणून आम्ही त्या ठिकाणी सुद्धा NICU ward फ्रीमध्ये करणार आहोत. आणि एक 20-25 बेडचं चांगलं हॉस्पिटल की आपल्या प्रभागासाठी अल्पदरात की नागरिकांना त्याचा फायदा घेता आला पाहिजे. आणि शहरी गरीबच्या माध्यमातून दादांनी सांगितले आता 1 लाखाऐवजी त्याची
रक्कम
रक्कम ती 5 लाखापर्यंत किंवा 2-3 जे ते आता वाढवणार आहेत, तर त्याचा फायदा आम्हाला निश्चितच आमच्या नागरिकांना होईल.
वाढवणार.
आणि शहरी गरीबच्या माध्यमातून आम्ही अनेक केसेसला मदत केली.
म्हणजे आत्ता फक्त एकच मॅटर्निटी हॉस्पिटल होतं प्रभागात.
हो, आणि एक शेवाळे हॉस्पिटल औंध रोडला पण आहे,
ते किती बेडचं आहे?
ते बेडचं नाही आहे, OPD.
हां, फक्त OPD. अच्छा, हे तेवढं सुसज्ज करायचं.
हा, हे करून ठेवलं सुसज्ज, सुरू करण्याच्या तयारी.
प्रशासनाला काय पाठपुरावा केला का मग ह्या 4 वर्ष?
अहो, 4 वर्षे पाठपुरावा केला सगळ्यांनी, सर्वांनी मिळून पाठपुरावा केला, पण त्यांनी काही दखल घेतली गेली नाही किंवा प्रशासनाने टाळाटाळ केली, आज करू उद्या करू.
15 जानेवारीला निवडणुकीला सामोरे जात आहे, पहिलं काम काय कराल बरं निवडून आल्यावरती?
निवडून आपल्या भागातील पहिलं आरोग्याचा प्रश्न जटिल आहे, तो सोडवायचा आहे. एज्युकेशनचा प्रश्न आहे, तो सोडवायचा आहे. आरोग्य कचऱ्याचा प्रश्न आहे, तो सोडवायचा आहे. ट्रॅफिकचा मुद्दा आहे, तो पण आम्हाला बऱ्यापैकी प्रमाणात आम्ही तो कमी केला आहे, अजून पुढच्या काळात अजून सुलभ करायचं.
सर्वसामान्य नागरिकांचे फक्त एवढंच असतं, एवढ्या सुविधा मिळायला पाहिजेत असं वाटतं, रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज.
सर्वसामान्य माणसाला वॉटर मीटर गटर भोवती पुणे महानगरपालिकेची निवडणूक असते, कारण ह्याच्यामध्ये त्यांच्या मूलभूत गरजा त्या की बाबा माझ्या भागामध्ये येणारं पाणी 24 तास मला उपलब्ध मिळालं पाहिजे, माझ्या भागामध्ये आरोग्याची समस्या निर्माण होता कामा नये, स्वच्छता असली पाहिजे आणि माझ्या भागामध्ये मला कामावर जाताना, घरी येताना किंवा कुठेही जाताना ट्रॅफिकची व्यवस्था असली पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं.
ह्या मूलभूत गरजा झाल्या तर नागरिकाला त्याचा नक्कीच फायदा होतो.
ट्रॅफिकच्या दृष्टीने असे काही प्रश्न आहेत तुम्हाला काही डिटेक्ट केलेत तुम्ही की बाबा?
ट्रॅफिकच्या माध्यमातून आम्ही मागच्या कालावधीमध्ये अनेक प्रकारचे उपाय केले, परंतु वाढती लोकसंख्या, वाढते ट्रॅफिक याच्यामुळे तो प्रश्न न मिटणार आहे. तुम्ही आता आमचा भाग हा बॉर्डरवर आहे, पिंपरी चिंचवड पहा आणि इकडे पुणे महानगरपालिका पहा, इतकं कंजेस्टेड आहे की ते म्हणजे ह्या महानगरपालिकेची मानसिकता पाहिजे, त्यासाठी खंबीर नेतृत्व पाहिजे की आपल्याला ही कारवाई झाली पाहिजे, हे रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे, इथून इथपर्यंत कारवाई व्हायलाच पाहिजे.
हो.
पण ती कारवाई होतच नाही, तेव्हा रस्ते रुंदीकरण होत नाही.
सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आहे जसं PMPL, तुम्ही पण त्याचा सदस्य म्हणून काम केलेलं आहे, काय बदल करावे असं वाटतात, काय अपेक्षित वाटतं ते?
हो, काम केलं नाही. सार्वजनिक वाहतुकीमध्ये बदल करताना आता मेट्रोचं जाळं आपल्या शहरामध्ये पसरलं आहे, ते अजून मोठ्या प्रमाणात सुरू होईल पुढच्या 2-5 वर्षामध्ये. ते पूर्ववत झाले तर खाली नागरिकांची गर्दी राहणार नाही, वरनं मेट्रोमधनं प्रवास अगदी पूर्ण शहरभर कुठेही कोणालाही कुठे 15-20 मिनिटाच्या कालावधीमध्ये कुठेही जाता येईल. त्यामुळे PMPLची जी आज मृत अवस्था आहे किंवा ऊर्जित अवस्था आहे, ते दाखवतात की आम्ही इतके प्रॉफिटमध्ये आहोत, इतके त्याला हे झालं, अमकं झालं, परंतु कायम PMPL ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका पुणे महानगरपालिकेच्या ह्याच्यावरच आधारित आहे. त्यांना दरवर्षी त्यांना बजेटमधनं पैसे द्यावेच लागतात, तरी ते प्रॉफिटेबल होत नाही.
तरी ते प्रॉफिटेबल नाही. काय कारण काय एवढे लोक जात आहेत ना, एवढं बस.
त्याची अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये गाड्या घेण्यापासून सुरुवात असते, तर तिथून जी गळती लागते तर ती पुढे पूर्ण ते गाडी रस्त्यावर येईपर्यंत ते सगळं त्याचा प्रकारच चालू असतो सगळा. CIRTच्या नॉर्म्सप्रमाणे शहरामध्ये बसेसची संख्या वाढली पाहिजे आणि त्या बसेस कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या न घेता त्या आपल्या महापालिकेच्या असल्या पाहिजे. कारण कॉन्ट्रॅक्टमध्ये 100 गाड्या घेतल्या तर 50 ऑनगोईंग रोडवर दाखवतात आणि 50 गाडी आहेत का नाही किंवा चालतात का नाही किंवा त्या बंद असतात किंवा त्याच्यामध्ये सुद्धा फार घोळ असतो. त्यामुळे महापालिकेला तोटाच होतो, फायदा होत नाही. त्याचा फायदा इतरच जे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांनाच होतो.
लोक खिशात पैसे घेऊन उभे असतात लाईनला, PMT ला जागा, पण जागाच मिळत नाही अशी स्थिती आहे. बरोबर आहे की बसेसची संख्या वाढवणं फार महत्वाचं आहे, कारण तुम्ही आता सांगितलं की 4 वर्षांनी होईल, पण 4 वर्ष करायचं काय?
हां, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु आता जरी महानगरपालिकेला आपण किती बसेस तुम्ही दरवर्षी घेताय, आणि तुम्ही जुन्या बसेस स्क्रॅप करताय, पण त्या बसेस स्क्रॅप करण्यामागचं कारण काय? कारण त्या ठिकाणी तुम्ही ज्या बसेस तुम्ही समजा टाटाच्या घेतल्या असतील, अशोक लेलँडच्या घेतल्या असतील, त्यावेळेस तुम्ही घेताना त्याचा विचार केला पाहिजे ना.
बरोबर.
घेताना तुम्ही म्हणता हे फार छान आहे, मग नंतर घेतल्यानंतर तुम्हाला ते प्रॉब्लेम्स क्रिएट करतात. मग तुम्ही म्हणता ह्या गाड्या चांगल्या नाहीत, ह्या काढून टाका, 5 वर्ष झाले, 10 वर्ष आले, 15 वर्ष आले, 20, जे काय असेल ते. मग ते स्क्रॅप करायच्या, पूर्ण नवीन घ्यायच्या. मग आता आता नवीनच धोरण काढलं, तर गाड्याच घ्यायच्या नाही आणि कॉन्ट्रॅक्टरवर गाड्या घ्यायच्या आणि त्याच चालवायच्या. ठेकेदार आता ड्रायव्हर कंडक्टर पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर आहे.
तर कर्मचाऱ्यांचे पण हाल होत असतील ना?
कर्मचाऱ्यांचे पण हाल होतात. त्यांना आता पुणे महानगरपालिकेच्या PMPLच्या कर्मचाऱ्यांना, अनेक कर्मचाऱ्यांना विनाकारण निलंबित केलं होतं की त्यांचं काही छोटी मोठी कारणे असतील, ती 3-3 4-4 वर्ष कोर्टात न्यायालयात केस होती. आम्ही त्यांना बोलून घेतलं, त्यांची मिटिंग घेतली, त्यांना सांगितलं, समजून घेतलं की त्यांच्या अडचणी काय आहेत. आम्ही तो ठराव करून सगळे म्हणून त्या सगळ्या कामगारांना पुन्हा कामावर घेतलं. आज ते त्यांच्या जवळ 150-200 कामगार कामावर आहेत.
खरं आहे ते, काहीतरी त्यांच्या पण अडचणी समजून घेतल्या पाहिजेत ना.
हां, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे तर PMPL चालेल ना. ठीक आहे, त्यांना त्यांचे चुकीचं वागले असेल त्याची त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे, पण ती इतकी की डायरेक्ट तुम्ही निलंबितच केलं, कामावरून काढून टाकलं. समजा एखादा अतिशय गुन्हेगार प्रवृत्तीचा असेल, तिथं काही चोऱ्या माऱ्या असेल तर त्यांना कामावर घेऊच नाही. पण सर्वसामान्य एखादा म्हणून त्याचे काय 1 2 4 कोण घरी आजारी असेल, लग्न असेल किंवा कुठल्याही कारणामुळे जर घरी राहिला असेल आणि तो त्याची गैरहजेरी झाली असेल, खाडे झाले असतील, त्याच्यावर तुम्ही काढत असाल तर ते बाब चुकीची आहे. एखाद्या कुटुंबावर होतो अन्याय होतो.
खरंय. एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आता मी त्या प्रश्नाकडे येतोय की तुम्ही ज्या भागाचं नेतृत्व करता, पुण्यामध्ये अशा बऱ्याच वस्त्या आहेत, मध्यम वस्ती आहेत. इकडे Aundh - bopodi जो भाग आहे तो कॉस्मोपॉलिटन आहे, उच्च शिक्षित आहेत.
औंध एकदम हायली भाग आहे.
हां, त्याच्यामध्ये अशा काही वस्त्या आहेत जिथे SRAचा मुद्दा फार चर्चेत येतो की रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे का, त्यांना चांगली घरं मिळाली पाहिजेत. ह्या सगळ्यांकडं तुम्हाला काय वाटतं? त्या लोकांमध्ये तुम्ही राहता, सगळ्या गोष्टी, त्यांना पण चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत.
100% त्यांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे.
हम्म.
परंतु SRAमध्ये येणारे बिल्डर किंवा त्यांचे दलाल हे त्यांचाच फायदा करण्यासाठी तिथे येतात, नागरिकांना भुलभुलैया करतात आणि त्यांच्याकडनं ते सगळे ॲफिडेविट बिफिडेविट करून ते सगळे असे एजंट सोडले जातात आमच्या भागात.
हम्म. हम्म.
100 200, तू 100 200, 100 कर, 200 कर, तू 50 कर, आणि त्या प्रतिज्ञापत्र घेऊन त्याच्यामागे त्यांना कमिशन दिलं जातं 5,000 10,000 एका माणसामागे, एका कुटुंबामागे.
हम्म. हम्म.
आणि त्यांना सांगितलं तुम्हाला एक फ्लॅटचे 2 फ्लॅट देतो, तुम्ही 2 रेशन कार्ड करा, 2 मीटर घ्या, 2 वेगवेगळे कागदपत्र तयार करा.
हम्म.
आणि अशा माध्यमातून त्या ठिकाणी होतं. मग एखादं कन्स्ट्रक्शन चांगलं होतं, एखाद्याचं नाही होत, मग त्याचा रोष आपल्यावर येतो. म्हणून आम्ही त्या SRAमध्ये कुणाला सांगत नाही की तुम्ही संमती करा किंवा नाही का, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तुम्ही तुमच्या हिमतीवर घ्या, आम्ही त्या तुमच्या निर्णयाच्या मागे आहे.
हम्म.
आम्ही एजंट म्हणून कुठल्या बिल्डरचं काम केलं नाही आणि कोणाचा चहा प्यायला पण गेलो नाही.
हम्म. झालं पाहिजे.
त्यामुळे लोकप्रतिनिधी नाही 100% झालं पाहिजे, पण ते विकसक आणि नागरिक ह्यांचा समन्वय असला पाहिजे. डायरेक्ट लाभ त्या विकसकाला मिळाला पाहिजे. म्हणजे जो आपला लाभार्थी आहे, ज्याचं झोपडी आहे, ज्याचं घर आहे, त्याला 100% मिळालं.
कारण लोकसंख्या दिवसेंदिवस,
पण त्यांच्यापेक्षा एजंट लोकच किंवा दलालच जास्त मोठे होतात.
त्यामुळेच बऱ्यापैकी बघतोय की आमचा विरोध आहे या सगळ्यांना, लोक येतात समोर, कुठेतरी फसवणूक होतीये म्हणूनच हे
फसवणूक 100% होती आणि त्या आता अनेक प्रकल्प बंद पडलेत.
प्रशासनाचं काही पारदर्शकता नाही याच्यामध्ये.
प्रशासन पारदर्शक काम करतं की बाबा आपल्या पुणे शहरातल्या झोपडीतल्या माणसाला, मध्यमवर्गीय माणसाला चांगलं घर मिळालं पाहिजे, ती शासनाची योजना आहे. परंतु ती खाली इम्प्लिमेंट होत नाही. त्या ठिकाणी ही सगळे अडथळे निर्माण होतात. ते अडथळे पार करण्यासाठी आपला सर्वसामान्य माणूस सक्षम नसतो. तो आपला आधीच ऑलरेडी त्याच्या कौटुंबिक परिस्थितीमध्ये एकदम ग्रासून गेलेला असतो आणि त्याच्यामध्ये हे असे सगळे एजंट, सुळसुळाट, दलाल लोक अजून त्यांना मानसिक त्रास देतात, त्यामुळे त्यांना ते सहन करावं लागतं.
4 वर्षात लोकांना कळलंय की नगरसेवक का गरजेचा आहे.
हो, 100%.
ज्या काही योजना आहेत मनपाच्या किंवा सरकारच्या त्या पूर्ण होत नाही, त्यांचा लाभ मिळत नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा ज्या काही मनपाच्या अभय योजना असतील, या सगळ्यांचा लाभ त्या नागरिकांना थेट भेटला पाहिजे, यासाठी नगरसेवक काम करत असतो. तुमच्या भागात अशा कुठल्या तुम्ही योजना राबवल्यात मनपाच्या माध्यमातून?
माझ्या भागात सगळ्या योजना मी राबवल्या, ज्या ज्या महापालिकेच्या असेल, राज्य शासनाच्या असेल, केंद्र शासनाच्या असेल, सगळ्यात जास्त लाभार्थी माझ्या भागात मी सर्वसामान्य नागरिकांना मिळवून दिल्या, म्हणून तर मी लोकप्रतिनिधी झालो. एक वेळा नव्हे तर 2 वेळा झालो.
आता तिसरी वेळ आहे.
हो.
AB form पासून ते पक्ष, त्यानंतर ज्या काही नाट्यमय घडामोडी झाल्या, या सगळ्या विषयांवर बोलत असताना 15 जानेवारीला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि तुम्ही एक उमेदवार म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जाताय. मागील बऱ्याच दिवसापासून प्रचारात आहेत, सगळ्या गोष्टी बघताय, अनेक लोकांशी भेटताय, पण इथल्या मतदारांना तुम्ही तुमच्या भागातल्या मतदारांना किंवा सर्व बाकीच्या पुणेकरांना काय आव्हान कराल बाबा या निमित्तानं?
15 जानेवारीला पुणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. हा लोकशाहीचा उत्सव आहे. हा लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व पुणेकरांनी सहभागी व्हावं, निर्भयपणे बाहेर पडून आपल्याला जे मनात आहे, पुणेकरांच्या ज्या मनात आहे, ज्यांना वाटतं की हा उमेदवार योग्य आहे, त्या उमेदवाराला त्यांनी 100% मतदान करावं. सकाळी लवकर उठून मतदान करा एवढीच विनंती करतो. तसेच मी aundh - bopodi प्रभाग क्रमांक 8 ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे आम्ही चौघे उमेदवार आहोत. अ मध्ये विनोद रणपिसे, ब मध्ये पौर्णिमा रानवडे, क मध्ये अर्चना मुसळे आणि ड मध्ये praksh dhore असे आम्ही चौघे उमेदवार आहोत. आणि चौघांना घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजय करावं एवढंच मी औंध बोपोडीकर नागरिकांना विनंती करतो. आणि येणाऱ्या ह्या मागच्या कालावधीमध्ये ज्या काही घटना घडल्या त्या घटनेचा आपण पुरेपूर त्याचं उत्तर पुणेकर जनता मतपेटीतून देईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, आपण आलात, वेळ दिला, बऱ्याच विषयावर चर्चा झाली. मलाही मी विचारच करत होतो की ab form पक्ष देतो आणि ऐन वेळेला माघार घ्यायला लागतो, कार्यकर्त्याच्या भावना असतात, स्वतः वैयक्तिक काम करत असताना काय त्यावेळेस तर ते हेच करू शकत नाही आपण की एवढे वर्ष आपण काम केलं राजकारणात आणि पक्षाने ऐन वेळेला असं करायचं. त्यावर तुम्ही अधिक सकारात्मकपणे सगळ्या बाजू मांडल्या की येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा हे फार महत्त्वाचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी तपासूनच आपल्याला पुढे जावं लागेल. तुम्हालाही शुभेच्छा देतो सर. 15 जानेवारीला मतदान होत आहे आणि पुणे महानगरपालिकेवर राज्याचं सगळं लक्ष आहे, पुण्यात काय होतंय, आणि नक्कीच पुणेकर चांगलाच निर्णय घेतील असा विश्वास व्यक्त करतो आणि त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.